नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास creamy super tasty cheesy avocado sandwich. हे सॅन्डविच बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात तयार होते. याची टेस्ट अशी आहे की पुन्हा पुन्हा बनवून खावंसं वाटेल. ॲव्होकॅडोची क्रीमी टेस्ट आणि चीजचे परफेक्ट असे कॉम्बिनेशन या सँडविचमध्ये तुम्हाला मिळेल. हे सँडविच कसे बनवायचे, त्यासाठी काय साहित्य लागते हे या रेसिपीमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा, म्हणजे यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत त्या सँडविच करताना तुमच्या उपयोगी येतील. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण लहान आकाराचा एक कांदा घेतलेला आहे आणि कांद्याची साल काढून आपण हा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा घेताना कांद्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला मिश्रणामध्ये जास्त कांदा घालायचा असला तर तुम्ही जास्त घालू शकता किंवा कमी देखील वापरू शकता. आणि कांदा आपण अशा प्रकारे एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा मस्त असा चिरून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता आपला कांदा चिरून झालेला आहे. नंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो आपण अर्धा चिरून घेतलेला आहे. यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहे आणि हा देखील एकदम बारीक असा चिरून घेत आहोत. कांदा आणि टोमॅटो आपण एकदम बारीक असे चिरून झालेले आहे. लिंबू देखील आपण मधोमध कट करायचे आहे. लिंबू कट झालेले आहे. नंतर अवोकाडो घेऊन त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि त्याला हातामध्ये उभे घ्यायचे आणि उभे घेऊन चाकून याला मधोमध आपण कट करून घेणार आहोत. कट करताना हे उभे कट करायचे म्हणजे हे व्यवस्थित असे कट होते आणि नंतर याचा आतला बी चाकूने काढून घ्यायचा आहे. बी काढून झालेले आहे. चमचा घेतलेला आहे आणि यातील सर्व गर काढून घ्यायचा आहे. एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये यातील सर्व गर अशा प्रकारे चमच्याने काढून घेत आहोत. अवोकाडो हे एकदम मऊ आणि क्रीमी असे असते. याचा गर तुम्ही पाहू शकता आपण काढून घेतलेला आहे आणि आपण हा चमच्याने स्मॅश करून घेणार आहोत. यामध्ये गाठी राहता कामा नये, त्यासाठी आपण चमच्याने एकदम क्रीमी असे होईपर्यंत हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. एखाद मिनिटभर आपण हे चांगले अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे आणि हे चांगले मिक्स झालेले आहे. हे मिश्रण तुम्ही पाहू शकता एकदम क्रीमी असे तयार झालेले आहे. सर्व गाठी मोडून घेतलेले आहे. नंतर यामध्ये आपण अर्धवट कुटून घेतलेली काळी मिरी अर्धा चमचा घालून घ्यायची आहे आणि सुरुवातीला जो कांदा आपण बारीक चिरलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर टोमॅटो देखील आपण घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो दोन्हीही आपण सेम प्रमाणात घेतलेले आहे आणि हे घालून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून घेतल्यानंतर लिंबू आपण सुरुवातीला कट केलेले आहे, लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घेणार आहोत. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स म्हणजे हे मिश्रण तयार करताना यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे आपले ॲव्होकॅडोचे मिश्रण काळे पडत नाही आणि याची चव देखील मस्त आणि टेस्टी अशी लागते. त्यासाठी महत्त्वाची टिप्स तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायची आणि यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आपण 1 चमचा वापरलेला आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. त्यानंतर 4 ब्रेड घेतलेले आहे. ब्रेड घेताना या ठिकाणी मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे, तुम्ही कोणताही ब्रेड वापरू शकता. आणि नंतर या ब्रेडला आपण चटणी लावून घेणार आहोत. या ठिकाणी आपण हिरवी चटणी लावून घेत आहोत. हिरवी चटणी घरी कशी करायची याचा व्हिडिओ देखील आपण तयार केलेला आहे. ही लिंक मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ती लिंक पाहू शकता. दोन्ही ब्रेडला अशा प्रकारे आपण सर्व बाजूने ही चटणी लावून घ्यायची आहे आणि चटणी मस्त अशी लावून झालेली आहे. नंतर आपले ॲव्होकॅडोचे मिश्रण तयार आहे, ते याच्यावरती घालून घ्यायचे आहे. हे मिश्रण घालताना चमच्याने अशा प्रकारे चारी बाजूला चांगले असे पसरून घ्यायचे आहे आणि पसरवताना चमच्याने एकसारखे पसरून घ्यायचे आहे, म्हणजे सँडविच खाताना हे मस्त आणि टेस्टी असे लागते आणि सर्व बाजूने एकसारखे असे हे मिश्रण लावून झालेले आहे. नंतर याच्यावरती आपण मोझरेला चीज घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी मोझरेला चीजचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही चीज स्लाइस देखील वापरू शकता. आणि चीज म्हणलं की मुलं अगदी आवडीने सँडविच खातात, त्यासाठी अशा प्रकारे चीज घालून घ्यायचे आणि नंतर याच्यावरती हे दुसरा ब्रेड लावून हे आपण बंद करून घ्यायचे आहे आणि हे हलके दाबून घ्यायचे आहे. पहिले सँडविच या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण दुसरे सँडविच देखील तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण ब्रेडला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हिरवी चटणी वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस देखील लावू शकता आणि सॉस लावून तुम्ही अशा प्रकारे सर्व ब्रेड तयार करू शकता. नंतर त्याच्यावरती तयार आपण ॲव्होकॅडोची फिलिंग भरून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण सुरुवातीला पहिले सँडविच तयार केलेले आहे त्याचप्रमाणे हे देखील आपण अशा प्रकारे तयार करून घेत आहोत. याच्यावरती आपण चीज घालून घेणार आहोत आणि चीज घातल्यानंतर पुन्हा ब्रेडने हे बंद करून घ्यायचे आहे आणि बंद करून हे आपले भाजून घेण्यासाठी तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण तवा देखील मस्त असा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती 1 चमचा आपण बटर घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी बटरचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही घरचे साजूक तूप देखील वापरू शकता. आणि हे चांगले मेल्ट झाल्यानंतर याच्यावरती तयार सँडविच आपण भाजून घ्यायचे आहे. हे भाजताना आपण दोन्ही बाजूने चांगले सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
एका बाजूने हलके आपण हे भाजून घेतलेले आहे. नंतर हे आपण दुसऱ्या बाजूने देखील पलटून घेणार आहोत आणि शेकून घेणार आहोत. या ठिकाणी गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे दोन्ही बाजूने मस्त सोनेरी होईपर्यंत भाजायचे आहे. ब्राऊन ब्रेड भाजायला जास्त वेळ लागत नाही, तो पटकन असा भाजला जातो. दोन्ही बाजूने चांगले सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले पहिले सँडविच मस्त असे तयार झालेले आहे. हे आपण तव्यामधून काढून घेणार आहोत. दुसरे देखील सँडविच तव्यावर मस्त भाजून घ्यायचे आहे. हे सँडविच भाजताना याला आपण वरून ब्रेडला बटर लावलेले आहे आणि खालील बाजूने देखील बटर लावून हे चांगले मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. दोन्ही सँडविच आपले या ठिकाणी तयार झालेले आहे आणि हे गरमागरम आहे तोपर्यंतच आपण चाकूने कट करणार आहोत. आणि कट केल्यानंतर आतील फिलिंग पाहू शकता, मस्त चीजी आणि क्रीमी हे सँडविच तयार झालेले आहे. हे आपण हिरव्या चटणीबरोबर सर्व करणार आहोत. या ठिकाणी याची टेस्ट करून पाहूया. टेस्ट केल्यानंतर एकदम टेस्टी मस्त असे हे सँडविच तयार झालेले आहे. अगदी घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर आज ही रेसिपी शेअर केलेली आहे. हे सँडविच तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा, तुम्हाला देखील याची चव नक्की आवडेल. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की लिहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी, चमचमीत आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत.